Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हटलं की स्त्रियांच्या मनात साडीविषयी सॉफ्ट कॉर्नर असतो. कपाटात कितीही साड्या असल्या तरी नवीन डिझाईनची साडी खुणावतेच. अनेक स्त्रिया वेस्टर्न कपड्यांमध्ये वावरत असल्या तरी सणांना, समारंभांना साडी नेसणेच पसंत करतात. इतर पेहरावापेक्षा साडीमध्ये स्त्रिया अधिक सुंदर दिसतात आणि प्रत्येक साडीची युनिक डिझाईन आणि खास वैशिष्ट्ये असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल आसाम सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांना नॅचरल चमक असते आणि या साडींचा पोत अगदी मऊ असतो. सिम्पल सोलिड कलरच्या या साड्या कॅज्युअल वेअरसाठी अगदी बेस्ट आहेत. जरीच्या टचअपमध्ये या साड्या खूपच गॉर्जियस आणि सुंदर वाटतात. या साडीच्या काठावर सुंदर जरीवर्क पाहायला मिळते. या साडीचा पदर देखील रिच जरीवर्कचा पाहायला मिळतो. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल, टीचर असाल किंवा प्रोफेसर असाल, अशा साड्या नेसा. तुम्ही खूपच क्लासी आणि प्रोफेशनल दिसाल. या साडीमध्ये 5 कलर अवेलेबल आहेत आणि पाचही कलर सॉफ्ट आहेत. या साडीची किंमत 600 ते 700च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.